नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ठकुबाई परशुराम खारपाटील इंग्लिश मिडीयम अँड ज्युनियर कॉलेज चिरनेर येथे आषाढी एकादशी उत्साहात संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठकुबाई परशुराम खारपाटील इंग्लिश मिडीयम अँड ज्युनियर कॉलेज चिरनेर येथे आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या एकादशीला जनजागृती करणाऱ्या संकल्पना ठेवत यंदाची एकादशी साजरी झाली. विद्यार्थ्यांना साक्षरतेच्या दिशेने नेण्यासाठी तसेच त्यांच्यामध्ये भक्तिभाव जागृत करण्यासाठी शाळांमध्ये दिंडी मिरवणूक, अभंग गायन, दिंडी भजन, टालवादन, हार्मोनियम वादन, विठ्ठल रुक्मिणींची पूजा, पारंपरिक खेळ, लेझिम या संकल्पनेवर आधारित नाटक केले. कार्यक्रमासाठी सौ अर्चना मॅडम, तिन्ही विभागाच्या मुख्याध्यापिका सौ मंदा घरत, सौ स्मिता मसूरकर आणि सौ सुप्रिया म्हात्रे उपस्थित होत्या. यंदा आषाढी एकादशी सुट्टीच्या दिवशी रविवार असल्याने शाळेत शनिवारी आषाढी एकादशी वैविध्यपूर्ण पद्धतीने साजरी करण्यात आली. इयत्ता चौथीमधील कुमारी दिव्यांशू केणी यांच्या सुमधुर हार्मोनियम वादन आणि भजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी निर्मिती पाटील आणि कुमारी श्रेया मन्ना यांनी केले. विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत कार्यक्रमात सहभागी झाले. काय विद्यार्थ्यांसाठी वारीचे आयोजन केले गेले. यात पालखी, झेंडे, टाळ मृदुंगाचा नाद, तुळशी वृंदावन, विठ्ठल रखुमाई आणि वारकरी यांची वेशभूषा करत रिंगण धरत विठू माऊलीचा गजर केला गेला. शाळेतील सहशिक्षकांनी देखील फुगडी खेळून विद्यार्थ्यांमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी शाळा परिसरासह परिसरातील वातावरण पूर्ण भक्तिमय झालेले दिसून आले. तर विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रभावामुळे शाळा परिसरात एकच व पंढरपूर भेटीचे रू स्वरूप प्राप्त झाले. त्याचबरोबर वारीचं मुख्य आकर्षण असलेलं गोल रिंगण देखील करण्यात आलं होतं. यावेळी विठ्ठल रुक्माईची पालखी सजवण्यात आली होती. शिस्तबद्ध पद्धतीने ढोलकीच्या तालावर विठुरायाचे भजन व अभंग गात विद्यार्थ्यांसह शिक्षक वर्गही तल्लीन होऊन नाचत होते. या दिंडीमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका, सहशिक्षक यासह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अशा प्रकारे आषाढी एकादशी जल्लोषात साजरी करण्यात आली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.